नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठरळक घडामोडी.
कुसुंबा कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड कुसुंबाच्या चाळीस ते पन्नास वर्षात पहिल्यांदा आज मतदान होऊन लगेच मतमोजणी करून निकाल जाहीर करण्यात आला. तालुका जिल्हा उपनिबंधक कार्यालयाचे निवडणूक अधिकारी प्रकाश शिंपी हे होते. त्यांना सहाय्यक अधिकारी म्हणून शेखर साळी, राजेंद्र विरकर, अमोल एंडाई तसेच कर्मचारी वर्गामध्ये रवींद्र चौधरी, नागेश भाऊ मोगरे, नाना, नितेश महाले, दिलीप भाऊ, नवनीत गोसावी, गोपाल पाटील आदी सर्व मतमोजणीच्या वेळी उपस्थित राहून मतमोजणी शांततेत पार पडली. या सोसायटीचे सभासद एकूण सातशे वीस होते. त्यातून पाचशे वीस सभासदांनी आपला मतदानाचा हक्क बजाविला. परिवर्तन पॅनल व शेतकरी पॅनल अशी लढत होती. त्यात परिवर्तन पॅनलचे एकूण अकरा संचालक आणि शेतकरी पॅनलचे दोन संचालक असे एकूण तेरा संचालकांची पाच वर्षासाठी निवड झाली. गटनेते संग्राम पाटील म्हणाले, चाळीस ते पन्नास वर्षापासून एक हाती सत्ता होती. आपसात निर्णय घेऊन निवडणूक होऊ देत नव्हते. परंतु यावर्षी परिवर्तन पॅनलने ठरवले निवडणूक होऊ द्या असा निर्णय घेतला होता. गटनेते संग्राम पाटील व टी पी शिंदे यांनी फार मोठे कष्ट घेतल्याने परिवर्तन पॅनलचा विजय झाला. कार्यकारी सोसायटीचे पाच वर्षात खूप मोठे बदल होतील. कॉम्प्लेक्स काढून नवीन दुकाने सुरू करणे, सोसायटी दिवसभर सुरू राहणे, शेतकरी यांच्यासाठी विविध योजना राबवून शेतकऱ्यांना खरा न्याय दिला जाईल. तज्ज्ञांकडून अभ्यास करून सोसायटीची प्रगतीपथावर आणू, असे गटनेते संग्राम पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
परिवर्तन पॅनलचा, परिवर्तन पॅनलचा. जगन अण्णा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कैलास दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. परिवर्तन पॅनलचा.
परिवर्तन पॅनलचा. संग्राम बाबा तुम आगे बढ़ो.
टीपी नाना तुम आगे बढ़ो. टीपी नानांचा, संग्राम बाबांचा.
रितेश परदेशीचा, रितेश परदेशीचा.
जय सरांचा.
संग्राम बाबा तुम आगे बढ़ो. परिवर्तन पॅनलचा, परिवर्तन पॅनलचा.
कुसुंबा विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित कुसुंबा या संस्थेची आज दिनांक सात पाच दोन हजार बावीस रोजी प्रत्यक्ष मतदान झालेलं आहे. त्याचप्रमाणे मतदान झाल्यानंतर मतमोजणीची अ, प्रक्रिया झालेली आहे. यामध्ये एकूण सातशे वीस सभासद होते. त्यामध्ये अ, पाचशे पासष्ट इतके मतदान झालेले आहे. त्यामध्ये सर्वसाधारण गट, अनुसूचित जाती जमाती गट, ओबीसी गट, महिला राखीव आणि विमुक्त जाती भटक्या जमाती गट असे पाचही मतदारसंघामध्ये आपली आज ही मतदान आणि मतमोजणीची प्रक्रिया पार पडलेली आहे. यामध्ये सर्वांनी मला जे काही सहकार्य केलं त्याबद्दल मी सगळ्यांचे तुमचे आभारी आहोत. विशेषतः तुमचे पण तुम्ही शांततेने ऐकले.
डिपार्टमेंट.
डिपार्टमेंट त्यामध्ये डिपार्टमेंटने चांगलं सहकार्य केलं त्याबद्दल पवार मॅडम म्हणा आणि तुमचे महाजन साहेब होते आणि काळे साहेब पण होते, यांनी चांगलं चोख बंदोबस्त ठेवून चांगलं सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचं पण आभारी आहोत. त्याचप्रमाणे विशेष म्हणजे पत्रकार बांधव आपले धन्यवाद.
पत्रकार बांधव आपले धन्यवाद.
कुसुंब्या गावाच्या इतिहासात अत्यंत एक सुवर्ण अक्षराने अशी नोंद होणारा आजचा कुसुंबा विकास सहकारी सोसायटीचा परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून गावकऱ्यांचा विजय झालेला आहे आणि या माध्यमातून मी संपूर्ण परिवर्तन पॅनलचे निवडून आलेले आणि सोबत असलेले सर्व उमेदवारांचं आणि गावकऱ्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो. कुसुंब्या गावाच्या विकास सहकारी सोसायटीच्या स्थापनेपासून आजपर्यंत आमच्या जन्माच्या अगोदरपासून देखील स्थापन झालेली विकास सहकारी सोसायटी आणि माझ्यासोबत असलेले सर्व माझ्यापेक्षा डबल वयाचे असलेले माझ आमचे उमेदवार यांना देखील आठवत नाही कुसुंब्या गावा गावामध्ये आजपर्यंत कुठल्या प्रकारची स कुसुंबा सहकारी विकास सोसायटीची निवडणूक कधी झालेली नाही. मात्र गेल्या पंचवीस वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे किरण शिंदे यांच्या ताब्यात कुसुंबा विकास सहकारी सोसायटीची सत्ता होती आणि त्यांच्या अत्यंत विचित्र वागण्याने आणि चुकीच्या पद्धतीने कामकाज चालवत असताना या सर्व गोष्टींचा गावकऱ्यांना पूर्ण राग आला, संताप झाला आणि या माध्यमातून एक मी एक निमित्त आहे परिवर्तन पॅनल स्थापन केलं आणि त्या माध्यमातून आम्ही सर्व गावकऱ्यांचं सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणलं आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना मी प्रतिनिधित्व देण्याचा आम्ही सर्वांनी एकत्र विचार केला आणि यामध्ये आम्ही शिंदे समाज असेल, परदेशी असतील, न्हावी असतील, माळी असतील, जिरे असतील, चांभार असतील, वाणी असेल, आदिवासी असतील, चौधरी असतील, सर्व जाती धर्माच्या लोकांना आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न केला, उमेदवारी दिल्या. आमच्या आज तेरा जागांपैकी अकरा जागा वरून विजय प्राप्त केलेला आहे आणि आमच्या दोन जागा ज्या आहेत फक्त अत्यंत नगण्य मतांनी सात आणि चार मतांनी पराभूत झालेल्या आहेत. आणि या मतपत्रिका मोठ्या प्रमाणात बाद झाल्यामुळे त्याच्यामध्ये आमचीच मोठी हानी झालेली आहे. म्हणून कदाचित जर म मतपत्रिका बाद झाल्या नसत्या तर आमचे दोघं उमेदवार निवडून आले असते आणि संपूर्ण परिवर्तन पॅनल मोठ्या मताधिक्याने निवडून आले असतं आणि आज आनंदात देखील मोठ्या उत्साहाने आम्ही साजरा केला असता. तरी देखील मी आजच्या ह्या आमच्या परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून एक गावकऱ्यांना विश्वास देऊ इच्छितो. आमच्यामध्ये ज्येष्ठ लोक आहेत, टिपी नाना आहेत, जगन्नाथ अण्णा आहेत, बंडू नाना आहेत, फकीर अण्णा आहेत, किशोर नाना आहेत, फकीर अण्णा आहेत, सर्व जाती धर्माचे लोक आहेत.
कष्ट, मेहनत, प्रयत्न केलेत आणि या आमच्या पॅनलला बहुमत या सगळ्यांनी मिळवून दिलं, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. आपण सुद्धा सगळे जे काही वार्ताहर मित्रमंडळी या ठिकाणी आज रात्र असून सुद्धा आमच्या कुसुंब्या गावाचं हे काही निवडणुकीच्या प्रक्रियेसाठी तुम्ही सर्वजण वेळ काढून आलात, त्याबद्दल आपले सुद्धा आभार, धन्यवाद, thank you.
आजच्या बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.